नमस्कार मित्रांनो, आज परत आपण मंथनच्या माध्यमातून एका विचार विमर्शासाठी भेटायला आलो आहे. विचार हा सामाजिक परिस्थितीपेक्षा आज थोडासा तुमच्या आमच्या प्रवासाच्या माध्यमातून आहे. नेहमी पाहिलं जातं की प्रवासाच्या माध्यम म्हणलं की आम्हाला एसटी महामंडळाची लाल परी दिसते आणि या लाल परीच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा नेहमी प्रवास करण्याचा आम्हाला जी पर्यायी व्यवस्था म्हणून उभी केलेली आहे ना, म्हणजे पर्यायी म्हणायला लागलो ह्याच्यासाठी की स्वतःच्या गाडीनं माणूस फिरताना सर्वसामान्य माणसाकडे स्वतःच्या गाड्या नसतात, त्यामुळे या गोष्टीची पर्यायी यंत्रणा म्हणजे ही लालपरी. या लालपरीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात पूर्ण प्रवासाचं जाळं अशा पद्धतीनं विणलं गेलं आहे की प्रत्येक माणूस हा या लालपरीवर आधारित आहे आणि त्याच्या खिशालाही परवडत आहे की जवळपास कमी पैशामध्ये जास्तीत जास्त प्रवास होतो. सुविधा जरी कमी मिळत असतील तर त्या प्रवासाच्या माध्यमातून आपल्याला अपेक्षित असणाऱ्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही लालपरी आपल्याला कधीही सहाय्यक असते. मध्ये शिवशाही नावाची एक आधुनिक bus या महाराष्ट्राला देणगीच्या स्वरूपातून मिळाली. थोडासा प्रवास महाग होता, पण पूर्णपणे वातावरणकुलित आणि सगळ्या सोयीनं युक्त असलेली ही गाडी प्रवाशांच्या मनात घर करून गेली. पण त्या त्या गाडीचा प्रवास त्यावेळेस सुखकारी होता, पण आज तीच गाडी प्रत्येक माणसाला डोकेदुखी बनलेली आहे. त्यावेळेसच्या शासनाने ज्या पद्धतीने करार करून या गाडीची भेट सर्वसामान्य माणसासाठी दिली की ज्यांना वातानुकूलित प्रवास करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही पर्वणी होती. पण आजच्या काळामध्ये हीच पर्वणी आज लोकांची डोकेदुखी बनलेली आहे, कारण की ज्या गाडीत बसलो ती गाडी कधी बंद होईल आणि कधी आपला प्रवास ठप्प होईल याची शाश्वती नाही. प्रत्येक गोष्ट जेव्हा विचार करतो ना की या लालपरीच्या माध्यमातून ही जी दिलेली पर्वणी होती ना, ती कशा पद्धतीनं या महामंडळाने विघातक ठरवलेली. आज या लालपरी या शिवशाहीचा कसल्याही पद्धतीचा मेंटेनन्स म्हणजे त्याची दुरुस्ती करण्याची यंत्रणा या महामंडळाच्या आगारामध्ये उपलब्ध नाही आहे. ज्या आगारांना 2, 4, 5, 10 गाड्या मिळाल्यात ना, त्या गाड्या फक्त त्यांच्या थातूर मातूर मेंटेनन्स म्हणजे हवा चेक करणे, त्याच्यातली इंजन ऑइल आहेत का ते पाहणं, ह्याच्या पलीकडे त्या गाडीचं आजपर्यंत कसलंही मेंटेनन्स म्हणजे दुरुस्तीचं काम या आगारात झालेलं नाही आहे.
आणि गेल्या एसटी महामंडळाचा जो संप तो चालला आणि कोरोनामध्ये ज्या बसेस बंद होत आहेत त्यामुळे त्या बसेसमध्ये आता या बसेसची अवस्था अशी खिळखिळी झालेली आहे की जर प्रवासातून कदाचित तुम्ही संभाजीनगरहून निघालात तर तुमची गाडी खूप झालं संभाजीनगरपासून 20 किलोमीटर पुढं येते का काय, अशीच अवस्था या गाड्यांच्या झालेली आहे. आणि आल्यानंतर कशा पद्धतीने बंद पडेल आणि कुठं होईल. आणि पुन्हा याच्यातल्या प्रवाशांची अजून एक की आलेले बाकीच्या गाड्यांपेक्षा ह्यांचे दर जास्त आहेत, त्यामुळे आलेल्या गाड्यांना पुन्हा या प्रवाशांना अपेक्षित असतं की आम्हाला शिवशाहीच मिळावी. मग शासनाने जे इतका चांगला उपक्रम जेव्हा तयार केला होता, एवढ्या चांगल्या पद्धतीची सोयी सर्वसामान्य माणसाला देण्याचा प्रयत्न केला होता, तर मग या सर्वसामान्य माणसाच्या हिताला, या शिवशाहीला तुम्ही मेंटेनन्सचा आधार का दिला नाही? आज जवळपास सगळ्या सगळ्या डेपोंच्या ज्या शिवशाही आहेत त्यांची अवस्था ही बिकट आहे. गाडी फक्त नावाला काढली जाते की कुठे ना तरी गाडीचा प्रवास व्हावा, त्या गाडीला कुठेतरी चालवावं, पण ते चालवताना त्या लोकांची जी तुम्ही प्रवाशांचा विचार करताय का? आणि या महामंडळाच्या माध्यमातून अजून एक योजना काढण्यात आलेली आहे आणि ती योजना म्हणजे नाथ जल. या नाथ जल या योजनेच्या माध्यमातून प्रवाशांच्या घशाला जी कोरड पडते ना, त्याला थंडगार विसावा देण्यासाठी ही योजना खूप उपयुक्त आहे. आणि मी जी माहिती काढली थोडीफार की त्या या माहितीनुसार ही नाथजलच्या माध्यमातून लॉकडाऊनमध्ये जो एसटीचा तोटा झाला तो तोटा भरण्यासाठी यांनी प्रत्येक बाटलीमागे 1 रुपया कमिशन ठेवलंय आणि या कमिशनच्या माध्यमातून जवळपास हजारो नाही लाखो लिटर पाणी या महाराष्ट्रात या नाथ जल या नावाने विकलं जातं. परंतु परिस्थिती काय झाली माहिती आहे का? आंधळं पीठ दळतं आणि कुत्रं पीठ खात आहे. या नाथजलच्या माध्यमातून या टेंडर सगळीकडे सोडलेत, प्रत्येक जिथे जिथे bus स्टँड आहे तिथं तिथं याचे टेंडर सोडलेले आहेत, तिथं तिथं अलॉटमेंट झालेले आहेत. परंतु या अलॉटमेंट झालेले कंत्राटदार आज कशा पद्धतीने सर्वसामान्य माणसाची लूट करतायत ना, ते पाहण्यासारखं आहे. ज्या उदात्त हेतून की ज्या बाहेरच्या ठिकाणी 20 रुपयाला मिळणारी पिण्याची पाण्याची बाटली या सर्वसामान्य आणि प्रवाशांना 15 रुपयात उपलब्ध करून देण्याच्या मागं, त्याच्या मागं एसटी महामंडळाचा 1 रुपया म्हणजे ती अक्षरशः विक्रेत्यांना 14 रुपयालाच पडते. पण आज हे विक्रेते मोकाटपणे 20 रुपयाला ही बाटली विकून मोकळे व्हायला लागलात, मोकळे होत आहेत. ही 20 रुपयाच्या पद्धतीने म्हणजे समजा संभाजीनगर सारख्या ठिकाणी दररोज कमीत कमी 1 लाख बाटल्या जर विकत चालल्या असतील तर 1 लाख गुणवले 5 म्हणजे जवळपास याचा हिशोब लावा, पैसा किती पद्धतीनं, किती कशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाकडून लुटल्या जातोय, पण अधिकारी हाताची घडी तोंडावर बोट. काय आहे या अधिकाऱ्यांच्या मागं? अधिकाऱ्यांना याची काही जाणीव नाही आहे का? पण दुर्दैवाची गोष्ट आहे की ह्याच्यातून यांच्या प्रचार यंत्रणेतून एक मिनिटाचा सुद्धा प्रवास किंवा एक एक मिनिटाचा ही विषय आम्ही आज आम्ही यांच्याकडून अपेक्षित नाही आहे. यांच्या ध्वनिक्षेपावरून नेहमी वेगवेगळ्या कंपन्यांच्या जाहिराती तुम्हाला कानावर पडत असतील, पण ही नाथ जल नावाची जी ही योजना या एसटी महामंडळाने सुरुवात केलेली आहे ना, याची एकही जाहिरात या ध्वनिक्षेपातून कधीही बाहेर पडत नाही. याचा अर्थ काय आहे की त्या म्हणलं ना की कुत्रं पीठ दळत आहे आणि आंधळं पीठ खातंय, आपलं आंधळं पीठ दळत आहे आणि कुत्रं पीठ खातंय, उलटं म्हणलो मी, ते उलटंच होतं, कारण की परिस्थिती तशी. महाराष्ट्र शासन हे उलट्याच पद्धतीने चालतंय, योजना उलट्या पद्धतीने काढतं, त्यामुळे अनायास उलटे शब्द निघणं हे स्वाभाविक आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये अशा पद्धतीच्या जेव्हा खोड्या होतात ना, तर सर्वसामान्य माणसाची हसूपेक्षा डोळ्यातून आसू जास्त निर्माण होतात आणि या निर्माण होण्यासाठी हे शासनच जबाबदार आहे. या शासनाच्या या वृत्तीला आत्मचिंतन करण्याची गरज हे सर्वसामान्य माणसाला आहे की कारण अधिकार आपले. कशामुळे त्या 15 रुपयाच्या बाटलीसाठी आम्ही 20 रुपये कशामुळे मोजतोय ना, याची थोडीशी आत्ममीमांसा करा. आणि जी विनाकारण आपल्या डोक्यावर थोपलेली लाल शिवशाही आहे, शिवशाही नावाची गाडी आहे, तिच्याही बसण्याचा थोडासा मोह टाळा, कारण की आपला जर प्रवास आपल्याला सुखकार करायचा असेल ना, तर अशा अर्धवट तयार झालेल्या, अर्धवट दुरुस्त असलेल्या गाड्यांमध्ये बसून आपल्या स्वतःची फजिती का करताय, ह्याच्यासाठीच हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येतोय. नमस्कार.